नमस्कार, TV देश दर्पणमध्ये आपलं स्वागत. मी तनुश्री. आता बघूया सविस्तर बातमी.
आपण आहोत कान्होलीबारामध्ये भूमी जनशक्ती परिवर्तन शेतकरी शेतमजूर संघटनेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष रविचंद्रजी गवाडे यांच्या शेतामध्ये आहोत आणि आज त्यांच्या शेतामध्ये, कारण शेतकरी संघटना असल्यामुळे शेतामध्येच त्यांनी आज बऱ्याचशा कार्यकर्त्यांना या ठिकाणी नियुक्तीपत्र दिलेलं आहे. तर आज आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया की नेमकं हे किती लोकांना तुम्ही या ठिकाणी नियुक्तीपत्र दिलेलं आहे आणि तुमच्या संघटनेचं ध्येय, धोरण, उद्दिष्ट काय आहेत. पहिले आपण जाऊया रविचंद्र गवाडे.
मी रविचंद्र गवाळे, भूमी जनशक्ती परिवर्तन शेतकरी शेतमजूर संघटनेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष. या राष्ट्रीय उपाध्यक्षताने मी अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार कुठेही होत असला तिथे धावून जातो आणि तो भ्रष्टाचार असला तो उघडकीस आणतो, अन्याय होत असला तिथे जाऊन त्याला न्याय मिळवून देतो. आणि ते काम करत असताना मी शेतकऱ्याच्या विषयावरसुद्धा गव्हर्नमेंटनं आताच मी मागच्या वेळेस तहसीलदार साहेबाला निवेदन दिलं मी, मुख्यमंत्र्याले, उपमुख्यमंत्र्याले, कृषी मंत्र्याले, शेतकऱ्याच्या विषयावर, भावाविषयावर. माये एकच म्हणणं आहे, जो आमचा कोणता पक्ष नाही, मी पक्ष नाही, नो पक्ष, no objection, no donation, no permission, माझे काम आहे.
मी उखळीवरून आलो, दामोदर ठाकरे.
मोठ्यानं.
नाही, नाही, बोल द्या, बोल द्या.
मी बरेचसे दिवसापासून रविभाऊसोबत संबंध होते आणि नंतर रविभाऊनं मला शेतकरी संघटनेत सुद्धा घेतलं. शेतकरी संघटनेमध्ये मी जेव्हा आलो तेव्हा एक माझ्या गावामध्ये बालवाडीवरून जो आलेला लाईनचा खंबा होता, तार होता वरून, तर बऱ्याच दिवसापासून ते बालवाडी बंद होती, कारण ते मुलाला थोडा त्या तारापासून धोका होता. तर मग मी असंच रवी भाऊले म्हणलं का बा हे सर्व ग्रामपंचायतचे लोक काम करत नाही, ह्या तार काढून बाजूला ठेवत नाही. तर मग रवी भाऊनं स्वतः तिथं येऊन त्याची आम्ही अर्ज केला तहसीलदार साहेबाले.
बरं, तुम्ही एक सांग, शेतमजूर संघटनेसाठी लोकांसाठी काम करते, या संदर्भात काय सांगा तुम्ही?
या संदर्भात म्हणजे आता काय आहे का शेतकरी शेतमजूर शेती अशी होऊन गेली का
पिकं होत नाही. त्यांनी सांगितलं की त्याच्यामुळे थोडंसं शेतकरी संकटात आहे आणि शेतमजूर त्याच्यापेक्षा संकटात आहे.
पिकं होत नाही.
तर हे होते दामूजी ठाकरे, हिंगणा तालुक्यातले उखळीचे. हां, आपण आता दुसरे आहेत, कोणी आहेत त्यांच्याकडे जाऊया.
बोला ना.
माझं नाव गोविंदराव कुकडकर, कान्होलीबारा, ग्रामपंचायत माजी सदस्य, भूमी जनशक्ती परिवहन शेतकरी मजूर जे संघटना आहे, आजपर्यंत आपण पाहिलं ते काही बरं वाटलं नाही.
हां, बोला. बरं. हां हां.
त्याच्यापेक्षा जे राष्ट्रीय उपाध्यक्ष आहे रवींद्रजी गव्हाळे यांच्या हो संघटनेचे, यांच्यासोबत आम्ही सोबत राहून नेहमी काम करतो.
या संघटनेचे?
अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार संघटना.
भ्रष्टाचार, शेतकरी शेतमजुरांसाठी तुम्ही काम करता.
हो, मागचं हे जे आपलं तालुक्यावर जे आपण हे दिलं, हा त्यांच्यासोबतही गेलो.
हो, शेतकऱ्यांच्यासाठी. बरोबर आहे. म्हणजे भावासाठी, हमी भावासाठी जो आंदोलन केलं ते.
हा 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 सगळे सगळे.
ठीक आहे.
रोडसाठी.
दामोदर वरखाडे.
वरखडजी, काय सांगाल, आज तुम्ही ह्या संघटनेमध्ये जुळले, भूमी जनशक्ती परिवर्तन शेतकरी शेतमजूर संघटना, काय वाटतं तुम्हाला, तुमच्यावर काय अन्याय झाला होता की ह्या माध्यमातून तुम्ही जुळले? इकडे बघा, इकडे बघा.
माझ्यावर अन्याय झाला होता म्हणून
हां, इकडे बघून बोला. बोला तुम्ही, बोला बोला, इकडे बोला.
माझ्यावर अन्याय झाला आहे म्हणून मी याच्यामध्ये जुळलो.
हां, बोला ना तुम्ही, बोलत राहा. बरं, काय अन्याय झाला होता?
म्हणजे ग्रामपंचायतचा खातामुळे त्याच्यासाठी ग्रामपंचायत काम नव्हती करत, म्हणून मी म्हटलं ह्या अन्यायामुळे आपण याच्या संग जुळावं.
हां, बरं. तुम्ही त्रस्त झाले अन्यायामुळे म्हणून तुम्ही या संघटनेसोबत जुळले.
हां, देवडी गुजर,
कोणतं गाव आहे तुमचं? देवडी गुजर. कुठं आहे? हिंगणा तालुक्यात आहे?
नागपूर.
नागपूर ग्रामीणमध्ये आहे. बरं आहे. बोला गुरुजी.
मी तुकाराम बालाजी सलगरे, भूमी जनशक्ती परिवर्तन शेतकरी शेतमजूर संघटनेचा राष्ट्रीय सहसचिव या नात्याने या संघटनेत अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष माननीय मेश्राम साहेब, उपाध्यक्ष, राष्ट्रीय उपाध्यक्ष माननीय रविभाऊ गव्हाळे यांच्यासोबत 4 वर्षापासून अन्याय, अत्याचार आणि भ्रष्टाचाराच्या विरोधात कार्य करत आहोत.
याचं नाही बोलायला पाहिजे, दोन लोक कोण बोलतंय?
आणि आज आमची ही संघटना अधिक बळकट व्हावी, जास्तीत जास्त लोक आमच्या संघटनेत सामील व्हावे, जेणेकरून आमची ताकद वाढ, या दृष्टीनं आजचा हा कार्यक्रम आयोजित अध्यक्ष राष्ट्रीय उपाध्यक्ष रविभाऊ गव्हाळे यांच्या अध्यक्षतेखाली हा आजचा प्रमाणपत्र वितरण कार्यक्रम, नियुक्तीपत्राचा कार्यक्रम समाप्त झालेला आहे.
नियुक्तीपत्राचा
जय हिंद, जय भारत.
दिलं. भूमी जनशक्ती परिवर्तन म्हणजे भूमी, त्याच्यासोबत शेती आलीच.
हां,
जनशक्ती परिवर्तन शेतकरी शेतमजूर संघटना म्हणजे शेतकरी आहे, त्याच्यामध्ये शेतमजूर सुद्धा आहेत.
शेतमजूर संघ, शेतमजूर बी आहे. हा,
तर या संदर्भामध्ये तुमची काय भूमिका आहे?
आम्ही शेतकऱ्यासाठी, शेतमजुरासाठी गव्हर्नमेंट संघ कवाही भांडत राहतो. आणि बरेचसे लोक आहे या गरीब लोकांवर आता हे गुजर देवळीकडले, उमरेड, काही उमरेड तालुक्यातले, काही आपल्या गोमगाव तालुक्यातले बरेचसे लोक आलेले आहेत, दिसतच आहे तुम्ही छायाचित्र. त्याला एक आपलं वाटलं का निस्वार्थी काम आहे, निस्वार्थी कामासाठी आपण बी काही याच्यामध्ये सहकार्य करायला पाहिजे, सहकार्य करायला पाहिजे.
शेतकऱ्यांसाठी, शेतमजुरांसाठी
आणि याच्यात आपल्यावर जो अन्याय होत असला तो अन्याय नाही झाला पाहिजे. त्यासाठी कुठं नाही कुठं जर आपण जुळून राहिलं तर आपला अन्याय वाचन. यासाठी हे गरीब शेतकरी आज माझ्या संघटनेला जुळून राहिले. मी त्याला एक पद देऊन राहिलो, 12 महिन्याचंच एक पद देऊन राहिलो का तुमच्यावर कोणत्या अडीअडचणी आल्या ते मावारी सुचवा, तुम्ही एक कार्ड छापा, त्यांना दाखवा, कोण्या अधिकाऱ्याले नाही ऐकत असलं तर मला सांगा. नंतर जो विषय आहे आता जो फारीचा विषय कोणता, याचा विषय आता मागच्या वेळेस याच्याच अतिक्रमचा विषय होता, अधिकाऱ्यांच्या पट्ट्याचा विषय होता. आता ते आहेच, ते सांगतीनच तसं का झालं का नाही, कोण का केलं तशा याच्यावर. मी इथंच नाही, राज्यामध्ये मी शेतकऱ्यासाठी मी भांडत राहतो अन्याय अत्याचारासाठी. म्हणून एक सांगतो द्यायले का कुठं बी या पदाचा दुरुपयोग करायचा नाही. तुमच्या पाठीशी मी कधीही राहीन. मीच नाही आहे, आपली संघटना राज्यात आहे. जय जवान जय किसान.
तर हे होते भूमी जनशक्ती परिवर्तन शेतकरी शेतमजूर संघटनेचे पदाधिकारी. या ठिकाणी कान्होलीबाराच्या ह्या शेतामध्ये राष्ट्रीय उपाध्यक्ष जे आहेत रविचंद्रजी गवाडे यांच्या शेतामध्ये, कारण शेतकरी संघटना असल्यामुळे कुठेही स्टेज न करता, कोणताही हॉल न करता हे शेतामध्ये या ठिकाणी नियुक्ती देण्यात आल्या. कॅमेरा पर्सन दीपक दंडमलसह भाई शिरसाट, TV Desh Darpan, Kanholibara, Nagpur.